सर सर असं मॅडम.
अलीकडे मुकदम दोघं आले, तुम्ही दोघं अलीकडे, तुम्ही त्यांचं वेळ करू द्या.
Beed ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. Beed जिल्हा आणि जिल्हा रुग्णालयाचा कारभार पाहण्यासाठी नवयुक्त जिल्हा शल्य चिकित्सक म्हणून सतीश कुमार सोळंकी यांनी आता पदभार घेतला आहे. आज त्यांचा पहिला दिवस आहे. पहिल्या दिवशी त्यांनी बीडच्या जिल्हा रुग्णालयामध्ये प्रत्येक विभागानुसार राऊंड घेतला आहे. त्या ठिकाणच्या अडीअडचणी जाणून घेतल्या, योग्य त्या सूचना त्या कर्मचाऱ्यांना दिल्या. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर हा तब्बल चार तास या रुग्णालय परिसरामध्ये त्यांचा राऊंड सुरू होता. यावेळी प्रत्येक विभागाचा प्रमुख त्यांच्यासोबत होता. त्यामुळं प्रत्येक विभागामध्ये सांगायचं म्हटलं तर I P D असन, ओ पी डी असन, I C U आहे, त्याचबरोबर ओ टी आहे, त्याचबरोबर डायलिसिस विभाग आहे, एक्सरे आहे, सी टी स्कॅन आहे, कॅथलॅब आहे, डोळ्याचा जे काही विभाग आहे तो आहे, औषध भांडार आहे आणि शासकीय नर्सिंग महाविद्यालय देखील आहे. या संपूर्ण परिसराची इदभूत माहिती त्यांनी घेतली आहे. त्या ठिकाणी योग्य ते सूचना कर्मचाऱ्यांना दिल्यात, डॉक्टरांना दिल्यात. येणाऱ्या काळात जिल्हाभराचा कारभार पाहत असताना नक्कीच एक उत्तम आणि प्रशासक चांगला मिळाला आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही, कारण त्यांचं जी काही इदभूत त्यांना माहिती आहे, आरोग्य विभागाच्या पूर्ण संस्थेची त्यांना माहिती आहे. त्यामुळं जिल्हा रुग्णालयाचा कारभार नक्कीच ते यशस्वीरित्या सांभाळताना येणाऱ्या काळात पाहायला मिळतील. त्यांनी आज सकाळी कशा पद्धतीनं राऊंड घेतला, त्यांच्यासोबत कोण कोण होतं, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच जाणून घेऊ.
याच दरम्यान जिल्हा शल्यचिकित्सक म्हणून ज्यांनी कारभार पाहिला ते जिल्हा शल्यचिकित्सक असणारे होते ते म्हणजे सं संजय राऊत सर. त्यांच्याबरोबर सुधीर राऊत सर सुद्धा देखील होते. डॉक्टर आर एम ओ बाह्यरुग्ण विभाग लक्ष्मीकांत तांदळे, त्याचबरोबर आर एम ओ काम पाहणारे आणि विविध विभागाचे डॉक्टर मेट्रन रमागिरी मॅडम आणि शासकीय नर्सिंग महाविद्यालयाच्या प्राचार्या सुवर्णा बेदरे यांच्यासह असंख्य कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
Recently, we have made this uh, मी क्रीडा अधिकाऱ्यांशी पण बोलले. ते थोडंसं न्यायचं राहिलंय. सर, बॅक साईडला ना फोर व्हीलर्स ज्या कंडिशनमध्ये आहेत ना, तर त्या फोर व्हीलर्स आहेत.
मॅडमनी स्वतः पैसे दिले आणि मी काय दिले?
सर, लकी
लेकरं खेळायला गेला ना मग ते.
रस्त्यामध्ये जाणार आहे. सहा फूट अलीकडे, सहा फूट अलीकडे.
तुमचं मागायला पाणी नाही गेलाय. तुम्हाला म्हणलं पैसे पैसे नाही.
आपल्या Beed शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर Beed. या ठिकाणी तार, खिळे, सिमेंट, लोखंड, सलदा, केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील. संपर्क यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ Beed. याच परिसरात चार मोठे हॉल आणि चार गाळे किरायाने देणे आहे. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास सोळा एकोणचाळीस झिरो सात.